जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सुरू करण्यात आली होती. यावेळेला ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणाही देण्यात आल्या. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीची कोणतीही लाट नसताना एवढे उमेदवार निवडूनच कसे आले असा प्रश्न उपस्थित करत ईव्हीएमवर शंका उपस्थित करण्यात आली आणि संपूर्ण जिल्ह्यावर स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
आज आम्ही ही सह्यांची मोहीम आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी राज्यपाल महोदय, निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपतींना या ठिकाणी आप-, आपल्या संपूर्ण जिल्ह्यामधून, संपूर्ण तालुक्यांमधून सर्व गावोगाव फिरून या ठिकाणी आमचे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी ही सह्याची मोहीम घेऊन त्या ठिकाणी आम्ही विनंती करणार आहोत की ई व्ही एम हे जे काही मशीन आहे किंवा ई व्ही एम जे काही मतदान करतोय आपण ते हटवून या ठिकाणी परत बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं, ही आम्ही या ठिकाणी मागणी.